नमस्कार. श्री विष्णू सहस्रनामाच्या पुढच्या सत्राला सुरुवात करतो आहोत. काल आपण 51 पर्यंत श्लोक पाहिले होते, आता पुढे जाऊया. गभस्तिनेमिस स थोडासा त्याच्यामध्ये मिसळला जातो. गभस्तिनेमिस सत्वस्थस सिंहो भूतमहेश्वरः. गभस्तिनेमिस सत्वस्थस, गभस्तिनेमिस सत्वस्थस सिंहो भूतमहेश्वरः. गभस्तिनेमिस सत्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः. गभस्तिनेमि सत्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः. एकसंध म्हणताना कदाचित तो सकार ऐकू येणार नाही, पण आपण मध्ये थांबतो आहोत म्हणून तो स्पष्ट ऐकू येतोय. गभस्तिनेमि सत्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः. दुसरी ओळ बघूया. आदिदेवो महादेवो, आदिदेवो महादेवो, आदिदेवो महादेवो, आदिदेवो महादेवो. सोपं आहे. आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः, देवेशो देवभृद्गुरुः. एकदा दोन्ही ओळींचा सराव करा, मग पुढे जाऊया. गभस्तिनेमि सत्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः. दुसरी ओळ. आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः. पुढच्या श्लोकाकडे जाऊया. एकदा वाचून घ्यायचा, मग पुढे जाऊया. पहिला भाग याच्यातला बघूया. उत्तरो गोपतिर्गोप्ता, उत्तरो गोपतिर्गोप्ता. रफार आलेला आहे परत एकदा तिकडे. उत्तरो गोपतिर्गोप्ता, उत्तरो गोपतिर्गोप्ता, उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः. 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 इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया.
दुसरी ओळ. शरीरभूतभृद्भोक्ता, शरीरभूत भूदीर्घ आहे, रिदीर्घ आहे. शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरि दक्षिणः. शरीरभूतभृद्भोक्ता एवढाच भाग आधी म्हणा, थोडीशी जोडाक्षरं आहेत. शरीरभूतभृद्भोक्ता, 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 भूतभृत भोक्ता, शरीरभूतभृद्भोक्ता, शरीरभूतभृद्भोक्ता एवढं म्हणा. पुढचा भाग कपींद्रो भूरि दक्षिणः, क्ष आलेला आहे. शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरि दक्षिणः, कपींद्रो भू भूदीर्घ आहे परत, भूरि दक्षिणः, कपींद्रो भूरि दक्षिणः, शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरि दक्षिणः. उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः, शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरि दक्षिणः. पुढच्या श्लोकाकडे जाऊया. एकदा वाचून घ्यायचा. आता परत छान नादाचा अनुप्रास आहे. सोमपोमृतपः सोमस, सोमपोमृतपः सोमस, सोमपोमृतपः सोमस, सोमपमृतपो, सॉरी, सोमपोमृतपः सोमः, सोमस नाहीये, सोमः येईल तिकडे. सोमपोमृतपः सोमः, सोमपोमृतपः सोम, इथपर्यंत म्हणा. परत पुढे तोच शब्द आलेला आहे. पुरुजित पुरुसत्तमः, सोमपो सोमपोमृतपः सोमः, सोमपोमृतपः सोमः, सोमपोमृतपः सोम सोमपोमृतपः सोम पुरुजित पुरुसत्तमः पुरुजित पुरुसत्तमः पुरुजित पुरुसत्तमः. सोमपोमृतपस, तिथे असा एस सारखं दिसते कोण, तिथे अमृत तर तो अ आहे, पण तो विसर्गाचा संधीचा नियम झाला त्यामुळे तो बदलला. सोमपोमृतपः सोमस सोमपोमृतपः सोम पुरुजित पुरुसत्तमः. पुढची ओळ एकदा वाचून घ्यायची, पहिल्या ओळीचा सराव करा, मग पुढे जाऊया. विनयो जय सत्यसंधो, इथे स आहे, मगाशी चुकून वरती म्हटला गेला सोमः आणि इथे जयस तो स मिसळतो. विनयो जय सत्यसंधो विनयो जय सत्यसंधो विनयो जय सत्यसंधो विनयो जय सत्यसंधो विनयो जय सत्यसंधो, एवढं म्हणून घ्या. दुसऱ्या वेळी दोन ठिकाणी सकार येतो. दाशार्हः सात्वतां पतिः विनयो जयः विनयो जय सत्यसंधो विनयो जय सत्यसंधो दाशार्हः सात्वतां पतिः दाशार्हः सात्वतां पतिः सोमपोमृतपः सोमः पुरुजित् पुरुसत्तमः विनयो जयः सत्यसंधो दाशार्हः सात्वतां पतिः. दाशार्हस मध्ये परत तो सकार मिसळतो. आता पुढच्या श्लोकाकडे जाऊया. एकदा वाचून घ्यायचा. शब्द सोपे आहेत. जीवो विनयिता साक्षी, जी दीर्घ आहे. जीवो विनयिता साक्षी, जीवो विनयिता साक्षी, क्ष छान म्हणा. जीवो विनयिता साक्षी, जीवो विनयिता साक्षी, जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः मुकुंदो मितविक्रमः. जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः. अमितविक्रम पण ऐकताना मितविक्रम. जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः. इथपर्यंत.
पहिली ओळ सोपी, आता दुसऱ्या ओळीत अंभो निधिरनंतात्मा, अंभोः निधी अनंत आत्मा, अंभो निधिरनंतात्मा, अंभो निधिरनंतात्मा, अंभो निधिरनंतात्मा. मग एकत्र जोडा. अंभो निधिरनंतात्मा, अंभो निधिरनंतात्मा, अंभो निधिरनंतात्मा, अंभो निधिरनंतात्मा. एवढं म्हणा. महोदधि शयोन्तकः, अंभो निधिरनंतात्मा महोदधिशयोन्तकः, अंभो निधिरनंतात्मा महोदधिशयोन्तकः. आज हे पुढचे चार आपण बघितले, 52, 53, 54 आणि 55. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. या व्हिडिओच्या खालीच मी दुसऱ्या एका व्हिडिओची लिंक पाठवते. श्रावण मासारंभ आहे आणि श्रावणातली वेगवेगळी व्रतं किंवा श्रावणात एकंदरीत तुम्ही काय करू शकता हे सगळं आपण वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून बघतो आहोत. तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक खाली पाठवलेली आहे, त्याचा नक्की आनंद घ्या आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच भेटूया. आज इथेच थांबू. धन्यवाद.